हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ओनियन उत्तप्पम आणि त्याचबरोबर लाल चटणी, कांदा आणि टोमॅटोमध्ये बनवतात साऊथ इंडियन स्टाईल, ती आपण चटणी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी 3 कप तांदूळ स्वच्छ धुवून पुरेसं पाणी घालून भिजत घातलेले आहेत आणि 0.75 कप उडीद डाळ ती भिजत घातलेली आहे. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा मेथी पुरेसं पाणी घालून मी 7 ते 8 तास भिजत घातलेली आहे. 7 तासानंतर मिक्सरमध्ये हे भिजवलेलं सर्व धान्य मी बारीक वाटून घेणार आहे. यामध्ये मी 1 वाटी भात टाकलेला आहे, यामुळे पोळ्या सॉफ्ट आणि मस्त हलक्या होतात. तर याप्रमाणे मी सर्व हे जे धान्य आहे भिजवलेले ते थोडं थोडं असं मिक्सरमध्ये घालून थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित बारीक असं वाटून घेतलेलं आहे. याप्रमाणे मिक्सर लावून झाल्यावर सर्व बॅटर मी एका मोठ्या पातेल्यात घेतलेलं आहे की जेणेकरून फर्मेंट झाल्यावर ते वर येण्याची शक्यता असते. आणि याप्रमाणे एकजीव करून मी यावर झाकण ठेवून 7 ते 8 तास किंवा रात्रभरासाठी हे झाकून ठेवणार आहे. तर लाल चटणीसाठी मी गरम पाण्यामध्ये 5 काश्मीरी मिरच्या भिजत घातलेल्या आहेत आणि त्या साईडला 20 मिनिटांसाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये 1 चमचा उडीद डाळ घातलेली आहे, ती एकदा जरा फिरवून त्यामध्ये मी 0.75 चमचा जिरं आणि 1 चमचा धणे घालून हे 1 मिनिटभरासाठी परतून घेणार आहे. त्यात मी अर्धी वाटी उभा चिरलेला कांदा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे हे सर्व घालून 1 ते 1.5 चमचा खोबरेल तेलामध्ये हे सर्व परतून घेणार आहे. त्यानंतर मी यामध्ये 2 मोठे उभे चिरून टोमॅटो घातलेले आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकून हे सर्व जास्त भाजून घेणार नाही, थोडं मऊ होईपर्यंत हे परतून घेणार आहे. परतून झाल्यावर हे थोडं थंड करून घेतलेलं आहे आणि ते थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात ओतून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून जी भिजवलेली मिरची होती ती टाकून हे एकत्र सर्व मी वाटून घेतलेलं आहे. बारीक असं वाटून घेणार आहे आणि ही झाली आपली साऊथ इंडियन स्टाईल लाल चटणी. तुम्हाला कशी वाटली ती लगेच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग 8 तास तर झालेले आहेत, आपण डोसे बनवून घेऊया. यासाठी बॅटर आपण जे फर्मेंट करायला ठेवलेलं मस्त हलकं झालेलं आहे, मस्त फुगून वर वर थोडंसं आलेलं आहे, हलकं असं ढवळताना सुद्धा वाटतं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित 1 मिनिटभर जरा एकजीव करून चांगलं ढवळून घेणार आहे. तोपर्यंत गॅसवर मी डोसा पॅन ठेवून त्यावर अर्धा कांदा चिरून तेलामध्ये बुडवून पॅनला मी कोट करून तेलाने घेतलेला आहे आणि यावर पेलाभर असं हे डोसा बॅटर टाकून जाडसरच थोडं पसरवून घेतलेलं आहे, फार असं पातळ पसरवलेलं नाहीये. आणि यावर मी बारीक अगदी चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून बाजूने तेल सोडलेलं आहे. एका बाजूने भाजून झाल्यावर दुसऱ्या बाजूने हे पलटी मारून भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ओनियन उत्तप्पम आपला तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी दुसरा पण ओनियन उत्तप्पम बनवून घेणार आहे. तर तुम्हाला आजचे ओनियन उत्तप्पमची रेसिपी, बॅटर बनवण्याची पद्धत आणि त्याचबरोबर लाल चटणी जी आपण बनवलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.